हाय हॅलो मित्रांनो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. तर मित्रांनो बघा, आत्ताच उठले बघा, सात साडेसात वाजलेले, सात वाजले, सात साडेसात वाजलेले. तर आता परत गाडी धुवायला लागली बघा. काल पाऊस पडला आणि गाडी परत खराब झाली. परत परत जरा म्हटलं पाणी बिणी मारा, थोडी गाडी धुतली. तर चालली बघा तयारी सकाळी सकाळी. बघा त्याचं चालू आहे खाणं, चहा बिस्किट. चावड्या ऐ काय खातोय? तर मित्रांनो सकाळी सकाळी चालू आहे बघा नाश्त्याची तयारी, चालू आहे नाश्त्याची तयारी. बाकी चालू आहे नाश्ता करणं, नाश्ता बनवायचं चालू आहे तिथं. हे चालू आहे बघा, ह्याचं चालू आहे बघा मित्रांनो सकाळी सकाळी खेळणं रडणं. <laughs> चावड्या ए
रुसली.
रुसले बघा आता ते आमच्यावर. काय करते?
भाकर
रात्रीची भाजी आहे,
आहे.
भाजी काय नाही आता,
भाजी नाही करणार, तीच रात्रीचीच भाजी राहिली.
भात.
भात आहे थोडासा, लावते बघा.
तर मित्रांनो चालू आहे बघा सकाळी सकाळी तयारी चालू आहे बघा स्वयंपाकाची.
स्वयंपाकाची थोडासा.
हे बघा काय चालू आहे ते. हां अरे काय लावलंय सकाळी सकाळी? चालू आहे बघा रात्रीचं गरम करणं सगळं, भाजी गरम करते,
बघा चिकनची भाजी केवढी राहिली.
भाकरी चालू आहे तिथं. मित्रांनो बघा आता जेवण वगैरे झालेले आहे, जेवण वगैरे केलं, माझं झालं जेवण. आमच्या चावचं चालू आहे जेवण, बघ जेवण करणं, मोबाईल बघणं, आणि बाकी सगळे चालू आहे जेवण करणं.
भात खा.
आज काय सांगतात बघा, आज पण पाऊस येऊ शकतोय, कारण ऊन इकडे जबरदस्त आहे, कडक ऊन आहे बाहेर. काल गाडी वॉशिंग केली होती, ते काय गाडी परत खराब झाली, ते तिला परत धुवायला लागली मला. लावल्या दोन दिवस सावलीत, ऊन आहे म्हटलं उन्हात नको लावाय. ए चावड्या, ए इंजेक्शन मारती का?
हा मग मला इंजेक्शन देते ते बघा.
बापरे,
नको नको मम्मी, मम्मी नको,
बघा मित्रांनो काय इंजेक्शन कशी मारते मम्मीने ती.
नको मम्मी.
काय रे काय करतोय वर?
तिकडे का गेला? तिथे का बसली?
वर का बसली? उतर खाली चल. बघितलं खुर्च्या आणून इकडून खुर्च्या आणून इथं वर चढले कपाटात.
कपाटात बसली जाऊन.
ये खाली ये, चल उतर खाली,
उतरायचं?
खाली उतर.
अयो कसं?
हे काय असलं, उतर खाली.
अयो काय करते शाहू?
हवा भरती तोंडामध्ये बघा मित्रांनो, हवा भरती तोंडात.
बास काढतो तोंडातून.
मोबाईल.
हे मच्छर मारतं खरं झालं का?
हां
हां, तिने आपलं वाटतं ना.
हां ना, हां सारखी पाडते खाली, सगळं तुटलंय ते.
हो चालू आहे
चालू आहे. चार्जिंग पण संपते त्याची लगेच.
का? मारलं पाहिजे दोन.
<laughs> बघा कशी बसली आता, कसं खेळणं चालू आहे. शाहू ए ती हां मग कुठे आहे? कुठे टाक? त्याच्यामध्ये ठेवला तू बॅगमध्ये?
बॅग काय
बॅगमध्ये मोबाईल ठेवला तुम्ही.
काढतो मोबाईल, चल मग.
बॅगमधला मोबाईल काढ, पप्पाला जायचं कामाला. <laughs> हवा मारतोय तुम्हाला.
बघू देतो मी, मारतो इथं.
<laughs>
बस का, बस का, तू मार आता, तू मार. अरे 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 अरे, इथे हवा,
हम्म.
इथं इथं मार, इथं मार. थोडं नाही घालायचं. फुगा आहे ना आपल्याकडे, फुगा आहे ना
तोंडात नको. नाही ना, संपलेत. आणि तिच्यासमोर काढायचं पण नाही, ती तोंडात घालती फुगा.
थोडासा हवा. अरे
हां तोंडात भरते का हवा? बघा राग किती आला, पप्पी घेतली म्हणून.
मित्रांनो बघा कसं चालू खेळायचं.
राडा कसा केलाय बघा. ते गो र गोदडी वगैरे सगळं वीस काढून टाकले. इथं पण सगळे कपडे बिपडे टाकले तिने. लय राडा करते, लय राडा करते.
तर आडा करा इकडे तिकडे.
सगळीकडे ग्लास बीस टाकलाय, चप्पल बिप्पल काढली, सगळं काढते.
बास की आता किती आवाज येते मला.
तोंडात नको घालू शाहू, तोंडात नको घालू ते. छी, तसं नाही करायचं, तुटून जाईन ते.
काय
<laughs> बघा नाटक बघ, असं दुखतात का? काय आठवलं काय माहिती, काय आठवलं काय माहिती, काय झालं श्रीषा? बघा इथं पण किती राडा करून ठेवलाय. तिची बाहुली टाकली, बॉटलची झाकणं सापडत नाही, काय नाही, खुर्चीने कुठं पण चढते. बघा किती राडा करून ठेवला इथं पण. हे कागद बिगद फाडून टाकते, ऐकत नाही अजिबात, नुसतं राडा करते नुसता. पप्पा आवाज येत बघ, बघा कशी फिरवते नुसती, नुसती फिरते, बघा कशी चालते.
ठेव तू माझ्याकडे टाक, तू तिकडे थांब, मी इकडे थांबतो. ते इकडे. हा टाक. हां हां
<laughs> One two three four five six.
तिथे थांब, तिथे थांब. हां तर पकड कॅश.
नुसतं खेळायला पाहिजे आणि राडा करायला पाहिजे. <laughs> मागच पडलं ते.
वन टू थ्री
अरे
धर.
<laughs> डोक्यात मारते म्हणते,
माझ्या डोक्यात.
<laughs> तिला डोक्यातच मारतायत.
काय
बापरे, तुम्हाला येतं का असं खेळता?
मला नाही तसं.
<laughs> पडला खाली. घे. ते स्टिकर लावलेले पण बघ कसे काढलेत तिने, चार्ट लावलेले, काहीच टिकत नाही तिला. हा पण चार्ट तिने फाडला होता, मी चिटकवलाय. नको काढू, सारखं काढते सारखं काढते.
ए काढू नको,
किती वेळा ते लावले मी. किती पण चिकटपट्टीने पॅक करा, ती काढतीच काढते. आणि हे बघा भिंतीवर कसं करून ठेवलं तिने पेननी हे ते. हां, आणि के स्वतः पेननी केले ना, आम्हाला म्हणते का काढले.
तूच काढलं ते आम्हाला ओढते ना.
बघा कशी भांडती तिच्या पप्पाला.
चल
कुठं चला, पप्पाला कामाला जायचंय.
ये.
बघा चालेल, नुसतं खेळायला पाहिजे. <laughs> तर खेळायला पाहिजे आणि राडा करायला पाहिजे.
बस बस बस.
<laughs> टुशू केलं, <laughs> गोळी मारली बरं का.
आयो
टुशू म्हणजे पप्पाला गोळी मारली तिने.
परत ये परत.
बघा नुसतं तिला खेळायलाच पाहिजे, नुसतं पळायला पाहिजे इकडून तिकडे. एवढी सायकल घेतली आहे पण त्याच्या अजिबात खेळत नाही ते, नुसतं उगाच त्याची खेळणी आणि शूज वगैरे भरून ठेवायचे कामाला येते, काहीच खेळत नाही काही नाही सायकल. बघा सगळीकडं सगळीकडे भांडे पाडून ठेवते. बघा ह्या बॉटलचं झाकण खोलून नेलंय आणि तिकडे पलीकडच्या बेडरूममध्ये टाकले. दमली का?
दमली
पप्पा पण दमले ना?
दमली का नाही?
काय
द्या. बापरे, दमली बघा, दमली. ते बघा कशी दमली बघा, कशी झोपली दमून. धरा एवढं बॉटलला झाकण लावा. ते बघा लगेच उठली. आहे का तिला दोन मिनटं तरी दम आहे का बघा.
ए काय
मग उचलून घे. मी नाही पळणार, तुम्ही दोघंच पळा. माझी एनर्जी संपली तुला सांभाळून सांभाळून. दिवसभर नुसतं हेच चालतं पप्पा घरी असल्यावर बघा, नुसतं पळायचं इकडून तिकडं. मला नाही पळायचं, तुम्ही तुमचं खेळा. नाही नाही, मला नाही पळायचं. दमले आता पप्पा, दमले दमले पप्पा. तर नुसतं पप्पाच्या मागं मागच मागं मागच फिरते. तो ग्लास उचलून ठेव शाहू, तो ग्लास का टाकला खाली? ग्लास उचलून ठेव वर. बघा अशीच करते, नो नो नो, कामच नको म्हणते काय करायला. हे चप्पल काय इथं आणून ठेवलं, ते चप्पल ठेव एका जागेवर नेऊन.
काय नो नो नो?
बघा अशीच करते नुसती.
अरे
काय म्हटलं ना की हे करते करते, नो नो. चप्पल ठेव ना उचलून. आंघोळ पण नाही केली तिने बघा.
काय नो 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 नो?
आंघोळ नाही केली काही नाही.
तुला नाही ऐकायचं?
आंघोळ करायचं म्हणलं की नको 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 म्हणते. पाणी तापवून ठेवलं, गार झालं ते पाणी.
ऐकायचं नाही का? काय नाही ऐकायचं?
हे शाहू, तो ग्लास उचल, तो हे ब्लँकेट सगळं उघडून ठेवलं, ते बॅग ब्लँकेटची घडी कोण घालणार? हां
जा रे कुठं बॅग घेऊन कुठं?
हां बघा बॅग काय डोक्यात तिथं काय माहित सारखं सारखं.